नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, क्रांतिकारी जय भीम. बातमी आहे कामगार नेते रमेश जाधव यांच्याकडून. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीपभाई कवाडे यांची आज एक Maharashtra Sandhya news चॅनेलवर बातमी प्रसारित झाली. या बातमीमध्ये पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीपभाई कवाडे यांनी इंदू मिलमध्ये जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाची पाहणी केली होती आणि त्यानंतर त्यांनी Maharashtra Sandhya news चॅनलकडे एक बातमी पाठवली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंतरराष्ट्रीय स्मारकातील पुतळा अंतिम आकार घेतोय अशा तऱ्हेची ती बातमी होती. ही बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर, प्रसारित झाल्यानंतर कामगार नेते रमेश जाधव यांनी Maharashtra Sandhya news चॅनलकडे बातमी पाठवली आहे, ती मी आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. या बातमीपत्रामध्ये 1 नंबरचा जो पुतळा आहे तो कफ परेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी मूर्तिकार यांच्याकडून बनवून घेताना स्वतः पाहणी केली होती. या पुतळ्याच्या कपड्याची आणि एकूणच पुतळ्याची रचना सुंदर आहे व हा पुतळा खूप चांगल्या पद्धतीनं बनवण्यात आलेला आहे असं म्हणणं कामगार नेते रमेश जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं आहे. तर मी आपल्याला या छायाचित्रामध्ये, बातमीपत्रामध्ये दिसणारा जो 2 नंबरचा पुतळा आहे त्या पुतळ्याबद्दलचा कामगार नेते रमेश जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा काय आक्षेप आहे ते सांगतो. त्यांचं म्हणणं आहे की चेहरा सदोष आहे, कपड्याची रचना बरोबर नाही, कपड्यावरील सुरगुट्या हात वरती करण्याचा प्रकार योग्य नाही, बोर्ड दाखवण्याची पद्धतीबाबत समज दिसत नाही, मूर्तिकाराने पुतळा बनवताना केलेल्या चुका, अशा पद्धतीनं रमेश जाधव आणि त्यांच्या सहकार्याने 2 नंबरच्या पुतळ्यामध्ये चुका काढून हा पुतळा सदोष आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
इंदू मिलमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये 350 फुटाचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होतोय तो कफ परेडमध्ये असलेल्या आणि या छायाचित्रामध्ये दिसत असलेला पुतळा क्रमांक 1 अशा पद्धतीचा पुतळा झाला पाहिजे अशी रमेश जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांची मागणी आहे. तर आता जी आज बातमी प्रसारित झाली, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भाई जयदीप कवाडे यांची, त्यांचं म्हणणं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा अंतिम आकार घेतोय. एका बाजून बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा अंतिम आकार घेतोय, त्याच्यामध्ये कोणत्या चुका नाहीत अशा पद्धतीचं जयदीप कवाडे यांना वाटतं. तर रमेश जाधव यांना जो बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा इंदू मिलच्या जागेमध्ये आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये बनतोय तो सदोष आहे असं रमेश जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांना वाटतं. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी बोलताना याच विषयावर कामगार नेते रमेश जाधव काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
Ready sir.
जय भीम. इंदू मिल या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक होत आहे आणि त्या स्मारकामध्ये विख्यात मूर्तिकार राम सुतार हे त्या ठिकाणी मूर्ती उभारत आहेत. परंतु त्यांचं वय 101 आहे आणि त्यांचा मुलगा अनिल सुतार हे सगळं कामकाज पाहतोय हे आमच्या लक्षात आलं आहे आणि त्यांच्याचकडून आम्हाला प्रतिकृती मूर्ती असेल किंवा जो पुतळा उभा राहतोय 350 फूट आणि 100 फुटाचा चबुतरा असा एकूण 450 फुटाचा जो पुतळा उभा राहतोय त्या पुतळ्याची प्रतिआकृती चे फोटो हे अनिल सुतारांकडनंच आम्हाला बघायला मिळाले. ते फोटो बघितल्याच्या नंतर आम्हाला संताप आला आहे. संताप असा आला आहे की त्या पुतळ्यामध्ये फिनिशिंग तर बिलकुलच नाही आहे. आजच्या टेक्नॉलॉजी युगात अशी पुतळ्याला एकदम म्हणजे विचित्र पद्धतीने चुरगुट्या पडलेले कपडे, अत्यंत म्हणजे असा सेफ नाही आहे किंवा ज्याला आपण क्लिअरिटी म्हणतो ती दिसत नाही आहे. आणि त्यामुळे संघर्ष समितीच्या वतीने मग मी असेल, विलास रुपवते असेल, प्रतीक कांबळे असतील, अशोक कांबळे असतील, सागर संसारे असतील किंवा अन्य अजून असे 106 संघटनेचे प्रतिनिधी एकत्रित येऊन गेल्या अनेक महिन्यापासून हा लढा उभा करतायत. आणि या लढ्यासाठी आमची सर्व जनतेला विनंती आहे की आम्ही जे आपल्यामार्फत जे फोटो देखील पाठवतोय ते सगळ्यांनी बघा आणि ही निषेध सरकारला नोंदवलाच पाहिजे नागरिकांनी, कारण मुंबईत जो पुतळा उभा राहतोय हा ऐतिहासिक पुतळा राहणार आहे आणि हा जगामध्ये एवढा प्रसिद्धी होणारा पुतळा आहे आणि पुढच्या 150-200 वर्ष या पुतळ्याकडे लोक एक आदर्श रुबाबदार पुतळा म्हणून बघणार आहेत आणि हा पुतळा एवढा खराब पद्धतीने करतायत. सरकारकडे आम्ही सातत्याने बैठका घेतोय, पण याकडे सगळ्यांचाच कानाडोळा आहे. अरे, आमच्या साध्या भाषेत बोलायचं झालं तर राम सुतार हे जगातले सगळ्यात श्रेष्ठ कलाकार आहेत, मूर्तिकार आहेत, पण बाबासाहेबांची मूर्ती बनवताना त्यांना काय झालंय, त्यांच्या हाताला काय प्रॉब्लेम झाला आहे की काय, असा प्रश्न सर्वसामान्य आम्हाला सांगतायत. आणि त्यामुळेच हाच प्रश्न घेऊन मी आपल्या चॅनलवर आलेलो आहे आणि जनतेला आवाहन करतोय की पुतळा रुबाबदार बनण्यासाठी सर्वांनी आपला निषेध नोंदवणं गरजेचं आहे, आपले विषय नोंदवणं गरजेचं आहे. आणि हा पुतळा इंदू मिल या ठिकाणी सगळ्यात कीर्तिवंत पुतळा, स्टॅच्यू ऑफ इक्वलिटी असा पुतळा, जगातला रुबाबदार, भरदार आणि आदर्श पुतळा बनण्यासाठी हा केलेला लढा आपण देखील साथ द्याल आणि हा लढा यशस्वी कराल. जय भीम.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये होत असलेला 350 फुटाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्यामध्ये असलेले दोष याबद्दलचीही मी आपल्याला बातमी दाखवले किंवा बाजू दाखवले. आणि जयदीप कवाडे असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, त्यांच्याकडून या पुतळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष नसल्याचा, सदोष पुतळा नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. अशा दोन्ही बाजू Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने या बातमीपत्रामध्ये दाखवलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, ते Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा. म्हणजे पुतळा बरोबर आहे म्हणणाऱ्यांपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया जातील आणि सदोष आहे म्हणणाऱ्यांपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया जातील आणि हा मॅसेज महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवता येईल. आणि म्हणून Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या. ही बातमी तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया द्या. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या असेच नवनवे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सातत्यानं प्रत्येक अपडेट्स दिसण्यासाठी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ही बातमी लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. धन्यवाद.